दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस स्थानिक स्वराज्य संस्थाच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस. आज आपण सिल्लोड तालुक्यातील सिल्लोड तहसील कार्यालयाअंतर्गत आहे. आपल्यासोबत आहे निवडणूक निर्णय अधिकारी सन्माननीय डॉक्टर निलेश अपार साहेब यांच्याकडे जाणून घेऊया किती अर्ज आलेले आहे. नॉमिनेशनचे फक्त दोनच दिवस बाकी आहे, त्यामध्ये काही वाढ झालेली आहे का आणि नवी गाईडलाईन्स काय ऑफलाईन ऑनलाईन स्वीकारता येत आहे का? तर दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर welcome sir, आपली सर माहिती द्या सर.
सार्वत्रिक निवडणूक सिल्लोड नगर परिषदेअंतर्गत आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी एकूण त्रेचाळीस उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल झालेले आहेत आणि मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ऑनलाईन अडचणी ऑनलाईन फॉर्म भरताना बऱ्याचशा उमेदवारांना अडचणी येत असल्यामुळे मान्य राज्य निवडणूक आयोगाने ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाची सूचना, उद्या रविवारी सुटीच्या दिवशीसुद्धा सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येते की सोमवार म्हणजे शेवटच्या दिवसाची वाट न बघता सोमवारी जास्तीत जास्त उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल करावे. त्याच पद्धतीप्रमाणे आचारसंहितेची विविध पथके कार्यरत झालेली आहेत. कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होईल अशी वर्तणूक कुठल्याही उमेदवाराने करू नये. त्याच पद्धतीप्रमाणे दुबार मतदारांबाबतसुद्धा जनजागृती करण्यात आलेली आहे. एखादा मतदार दुबार मतदान करताना आढळून आल्यास त्याविरुद्ध तात्काळ फौजदारी कार्यवाही करण्यात येतील, याची सर्व मतदारांनी नोंद घ्यावी.
सर, ग्रामीणमध्ये जे मतदाराचे नाव आहे आणि ते शहरीमध्ये आहे. आता नगर परिषदेची निवडणुका चालू आहे, सध्या नगरपंचायतीत चालू आहे आणि मा आता पुढच्या काही दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीचे होतील. याचं तुम्ही काय साहेब राज्य निवडणूक आयोगाने काय म्हणजे नेमकं काय दक्षता घेतली याच्याबद्दल?
सध्या राज्य निवडणूक आयोगाने आपल्याला जवळपास अकराशे दुबार मतदारांची यादी दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण डोअर टू डोअर जाऊन त्यांचं व्हेरिफिकेशन तपासणी करून घेणार आहोत आणि ज्या लोकांचं नाव दोन किंवा दोनपेक्षा अधिक ठिकाणी असेल त्यांच्याकडून ज्या ठिकाणी मतदान करायचं आहे त्या ठिकाणचे हमीपत्र भरून घेण्याची कार्यवाही विनाविलंब करण्यात येत आहे.
सर, आपला धेर धर्म आपला देश हा धर्मनिरपेक्ष आहे. एखादं वादग्रस्त वाक्य कोणी कार्यकर्ता कोणी पक्षाचं काही बोललं तर आचारसंहितेचा भंग केलं तर त्याच्यावर काय कारवाई कर करण्यात येईल?
मान्य राज्य निवडणूक आयोगाने आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, ज्यामध्ये विविध धार्मिक राजकीय क्लेश तयार होईल किंवा धार्मिक असहिष्णुता क तयार होईल असे भाषण किंवा असे कार्यक्रम करू नये अशा सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत. आणि प्रचाराच्या दिशेने जे काही कार्यक्रम होतील प्रत्येक कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग आमच्या विभागामार्फत करण्यात येत आहे. कुठे असा काही अनुचित प्रकार आढळल्यास त्यांच्याविरुद्ध तात्काळ कार्यवाही करण्यात येईल.
हे होते सिल्लोड नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी सन्माननीय सी ओ साहेब दिवेकर साहेब, सिल्लोड त तहसील कार्यालयाचे का दंडाधिकारी सतीशजी सोनी साहेब आणि महसूल विभागाची पुरी टीम आणि निवडणूक विभागाची पुरी टीम युद्ध पातळीवर चांगल्या पद्धतीने कर्तव्यशी दक्ष पद्धतीने काम करीत आहे. मी पुन्हा येईल. आपलं चालू घडामोडी करता आपला चॅनल पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. देशमुख साहेब युद्ध पातळीवर एस डी एमचे लिपिक योगेश भाऊ गिरी साहेब ऑफलाईन घेऊन राहिले का? ऑफलाईन अच्छा, परदेश साहेबाकडे आहे का? सोनल साहेबाकडे ऑफलाईन पद्धतीनं ही फॉर्म घेता येत आहे. सिल्लोड तहसील नगर परिषदचे नगरसेवक नगर अध्यक्ष पदाकरता सोनवणे साहेब, परदेशी साहेब, गिरी आणि कारदार साहेब.